भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यामध्ये धान हे महत्त्वाचे पीक घेतले जाते. धान लागवडीतील उत्पादनाचे खर्च कमी करण्यासाठी कृषी विभागाअंतर्गत वेगवेगळ्या प्रशिक्षण व शेतीशाळेमधून धान लागवडीच्या विविध पद्धती याविषयी माहिती दिली जाते. शेतकऱ्यांनी लागवड केलेली पट्टा पद्धत याविषयी आज माहिती घेऊया.
वडद येथे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत अ, शेती शाळेचे आयोजन केलेलं होतं आणि वसुंधरा बचत गटाला हे अ, प्रात्यक्षिक देण्यात आले होते आणि त्यातील होस्ट फार्मर म्हणून सोविंदरावजी हटकर यांची निवड करण्यात आली आणि त्यांना पाच किलो बियाणे पी डी के तिलक या वाणाचे देण्यात आले होते. त्यांनी ते गादी वाफ्यावर पेरणी केली आणि अगदी जसं पाहिजे त्याप्रमाणे पेरणी केल्यामुळे त्यांचे दहा दिवसामध्येच रोपं अ, ही पुनर्लागवडीसाठी आले होते. अ, जेव्हा जेव्हा त्यांनी अ, गादी वाफे तयार केले तेव्हा त्यांना पण विश्वास बसला नव्हता, परंतु जेव्हा प्रत्यक्ष ते रोपं आले तेव्हा त्यांनाच खूप आनंद झाला आणि तेराव्या दिवशी त्यांनी ती पुनर्लागवड करी केली. त्यामध्ये त्यांनी फक्त एक ते दोन रोपं एका चुडामध्ये लाव घेतले होते आणि आज एकवीस दिवसांनी जवळपास पंधरा ते सोळा रुपये प्रत्येक अ, चुडामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर अ, हा एक त्यांना एक अ, स्वतःला पण एक चांगला अनुभव आणि इतर शेतकऱ्यांसाठी पण प्रेरणादायी ठरलेला आहे.
आमचे जे कृषी सहाय्यक आहेत डोंगरवार साहेब यांनी मला सांगितलं की आपल्याला अशा पद्धतीने शेती म्हणजे श्री पद्धतीने आणि अवघ्या बारा ते तेरा दिवसात जे तुमचे परे लागवडीला येतील अशा पद्धतीने आपल्याला शेती करायची आहे. मला त्यावर विश्वास बसलेला नाही, परंतु खरोखर त्यांच्या म्हणण्यानुसार मी गादी वाफे तयार केले आणि गादी वाफ्यावर शेणखत त्याच्यावर घातला आणि ते परेची म्हणजे ला पेरणी केली. त्यानंतर खरोखर लगेचच बाराव्या दिवशी मी सरांना म्हटले होतं की नाही सर, अठरा ते पंचवीस दिवसांना आपण लागवड करू, पण नक्कीच मला ते तर मला तर वाटते का दहा दिवसांना मला ती लागवड करायला पाहिजे होती. अशा प्रकारचे परे ह्या ठिकाणी आले होते आणि नक्की आम्ही तेराव्या दिवशी त्या धानाची आम्ही लागवड केली. त्यानंतर मला असं सांगावंसं वाटते सर्व शेतकरी बांधवांना की प्रत्येकाने गादी वाफ्यावर ही जी आपली नर्सरी आहे धानाची म्हणजे परे पेरण्याची त्यांनी तशा पद्धतीनं करावी आणि श्री पद्धतीने पट्टा पद्धतीने त्या प्र प्रकारे जर शेती केली तर निश्चितच फायदा होईल असा मला आत्मविश्वास आहे.
पट्टा पद्धतीमध्ये कमी दिवसाच्या रोपाची लागवड केली जाते, त्यामुळे पिकाला वाढीसाठी कालावधी मिळतो. शेतामधून फिरता यावं, खत मारता यावे, निंदन करता यावं यासाठी पट्टा पद्धत खूप आवश्यक आहे. पट्टा हा पूर्व पश्चिम या दिशेने सोडला जातो, जेणेकरून सूर्यकिरणे हे त्या पिकाच्या मुळापर्यंत पोहोचली जातात. पोषक वातावरणामुळे पिकाला भरपूर फुटवे येतात, त्याच्यामुळे उत्पादनात वाढ होते. पट्टा पद्धतीमध्ये पिकाला रोग किडींचा प्रादुर्भाव देखील कमी असतो, त्याच्यामुळे खतांवर आणि कीटकनाशकांवर होणारा खर्च हा कमी केला जाऊ शकतो.
या शेतीशाळेमध्ये आपण सुरेंद्ररावजी हटकर यांना होस्ट फार्मर म्हणून निवड केली. त्यांच्या शेतात आपण गादी वाफ्यावर परे टाकले. त्याकरता आपण P K P D K V Tilak ही व्हेरायटी त्यांना दिली होती. त्यानंतर एक दहा ते बारा दिवसांनी त्यांचा आपण रोवणा केला आहे. पट्टा पद्धतीनं आपण ते रोवणा केला आहे. आपण पाहू शकता याच्यामध्ये बरेच फुटवे आलेले आहेत.
बियाणांचा खर्च पट्टा पद्धतीमध्ये कमी केला जाऊ शकते. शेतामध्ये फिरताना आणि पिकाचं निरीक्षण घेताना पिकाला कोणत्याही प्रकारचं नुकसान होत नाही. पट्टा पद्धतीमध्ये हवा आणि सूर्यप्रकाश याचा समतोल राखला गेल्यामुळे पिकावर येणाऱ्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी असतो आणि शेतात लागणारा कीटकनाशकाचा खर्च हा कमी केला जाऊ शकतो. कृषी विभागामार्फत घेण्यात येणाऱ्या शेतीशाळेमुळे वडद गावातील पंचवीस ते तीस शेतकऱ्यांनी पट्टा पद्धतीची लागवड आपल्या शेतामध्ये केली आहे.